श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजचा दिवस अतिशय पवित्र आणि शुभ आहे, कारण आज आपण बोलणार आहोत धनत्रयोदशी या विशेष दिवसाबद्दल. या दिवशी प्रत्येकाच्या मनात एकच विचार असतो की आज काहीतरी शुभ घ्यावं, काहीतरी असं विकत घ्यावं ज्यामुळे घरात लक्ष्मी येईल, सुख येईल आणि समृद्धी वाढेल. लोक खूप वेळा सोनं घेण्याचा विचार करतात, पण प्रत्येकाला सोनं घेणं शक्य नसतं. म्हणूनच धर्मशास्त्रात आणि पुराणात सांगितलं आहे की काही वस्तू अशा असतात ज्या सोन्यापेक्षाही मोलाच्या असतात आणि त्या वस्तू जर आपण या दिवशी घेतल्या तर त्या आपल्या आयुष्यात लक्ष्मीचं स्थिर रूप आणतात आणि घरात धनधान्य वाढतात, धनधान्य वाढत राहतात. या वस्तू घेणं म्हणजे फक्त खरेदी करणं नाही, तर ती एक श्रद्धेची पूजा असते. धनत्रयोदशीच्या दिवशी जर देवी लक्ष्मी आणि भगवान धन्वंतरी धन्वंतरी यांच्या आराधनेचा दिवस आहे. या दिवशी संध्याकाळी दीप लावताना देवीचं पूजन करतात आणि घरात प्रकाश आणि शांतीचं वातावरण निर्माण करतात. या दिवशी जर आपण काही शुभ वस्तू घेतल्या तर त्या संपूर्ण वर्षभर आपल्या घरात धनप्रवाह चालू ठेवतात. त्या काही सोन्यापेक्षा मोलाच्या वस्तूबद्दल ज्या प्रत्येकाने या शुभ दिवशी घ्यायला हव्यात. सोन्याचे दर खूप वाढलेले आहे. दहा हजाराचे असेल तरी ते प्रत्येकाला घेणे शक्य होत नाही. म्हणून सर्वात आधी बोलूया लाल कपड्याबद्दल. लक्ष्मी देवीचा आवडता रंग म्हणजे लाल. हा लाल रंग म्हणजे ऊर्जा, सौभाग्य आणि समृद्धीचं प्रतीक आहे. या दिवशी जर तुम्ही नवीन लाल रंगाचा कपडा घेतला तर देवी अत्यंत प्रसन्न होते. तुम्ही हा लाल कपडा स्वतःसाठी घेऊ शकता किंवा देवीसाठी नवा लाल खण, ओढणी किंवा साडी घेऊन तिच्या मूर्तीला चढवू शकता किंवा लाल कपडा जे आपण पूजेसाठी आसन म्हणून घेऊ शकते किंवा पूजा पूजाची मांडणी करण्यासाठी लाल कपडा घेऊ शकता. कुंकू, हळद आणि फूल लावून पूजन केलं की देवीचे आसन अधिक शुभ मानलं जातं. या लाल रंगात देवीची ऊर्जा असते आणि जेव्हा तुम्ही पूजन करता तेव्हा त्या कपड्यातून ती ऊर्जा तुमच्यात येते. घरात सौभाग्य वाढतं आणि लक्ष्मी स्थिर राहते. म्हणून या दिवशी लाल कपडा घ्यावाच. यानंतर येते झाडू. झाडू हे एक साधी वस्तू वाटते, पण ती अत्यंत शक्तिशाली आहे. घरात स्वच्छता जिथं असते तिथे लक्ष्मी राहते आणि म्हणूनच झाडूला लक्ष्मीचं प्रतीक म्हटलं जाते. या दिवशी नवीन झाडू घ्या. ती झाडू संध्याकाळी घराच्या कोपऱ्यात ठेवा पण ती त्या रात्री वापरू नका. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्योदय झाल्यानंतर घर झाडा. असा विश्वास आहे की या, या झाडूमुळे घरातील नकारात्मकता आणि दारिद्र्य नष्ट होते आणि देवी लक्ष्मी स्वतः त्या घरात प्रवेश करते. झाडू घेताना मनात लक्ष्मीचं नाव घ्या आणि प्रार्थना करा की माझ्या घरात सदैव स्वच्छता आणि समृद्धी राहो. झाडू हा छोटा घ्या, पण लक्ष्मी पूजनासाठी झाडू नक्की घ्या. झाडू म्हणजे, म्हणजे लक्ष्मी देवीचं प्रतीक आहे. झाडूने आपण घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा बाहेर पडतात. आपण सर्व केर कचरा बाहेर काढतो झाडूमुळे, तर झाडू हे शुद्धतेचं प्रतीक आहे. यानंतर येते चांदीचा सिक्का. जर सोनं घेणं शक्य नसेल तर या दिवशी चांदीची नाणी किंवा सिक्का घ्यावी. चांदी ही चंद्राचं प्रतीक आहे आणि चंद्र म्हणजे शांती, सौम्यता आणि प्रसन्नता. या दिवशी चांदीची नाणी घेतल्याने घरात धनप्रवाह वाढतो. त्या सिक्कावर लक्ष्मी आणि कुबेर यांची प्रतिमा असलेली नाणी आणल्यास ती अधिक शुभ ठरतात. त्या नाण्यांवर हळद, कुंकू, फुलं ठेवून त्यांचं पूजन करा आणि नंतर ती तिजोरीत किंवा देवघरात ठेवा. असा विश्वास आहे की त्या नाण्यात देवीचा आशीर्वाद असतो. त्या नाण्यात देवीचा आशीर्वाद असतो आणि त्यामुळे घरात नेहमी धन, आरोग्य आणि सौभाग्य टिकते. यानंतर बोलूया धान्याबद्दल. धनत्रयोदशीचं नावच धन आहे या शब्दावरून आलं आहे आणि खऱ्या अर्थानं धन म्हणजे अन्नधान्य. अन्न हेच खरं धन आहे, कारण अन्नाशिवाय कोणतीही संपत्ती कोणतीही संपत्ती निरर्थक आहे. या दिवशी नवीन तांदूळ, गहू, मूग किंवा हरभरे, चना घेऊन ते देवी समोर ठेवा, त्यांचं पूजन करा आणि नंतर थोडं धान्य तिजोरीत ठेवा. हे धान्य देवी अन्नपूर्णेचं रूप मानलं जातं आणि घरात अन्नाची कधीच कमतरता राहत नाही. या धान्यामुळे घरात समाधान आणि समृद्धी दोन्ही टिकतात. तर तुम्हाला जी शक्य होणार ती डाळ घ्या, गहू घ्या, तांदूळ घ्या, चना डाळ घ्या, तुरट डाळ घ्या, जी तुम्हाला ठीक वाटेल, जी घरी लागते आहे अशी असे एखादे धान्य घ्या. आता येतो दिव्याचा आता येतो दिव्याचा क्रम. धनत्रयोदशीच्या संध्याकाळी मातीचे दिवे लावणं अत्यंत शुभ असतं. या दिवशी मातीचे दिवे विकत घ्या आणि त्यात तूप किंवा तेल भरून घराच्या दारात आणि देवघरात लावा. दिवा म्हणजे प्रकाशाचा प्रतीक, अंधारावर विजय मिळवणारा दीप म्हणजेच लक्ष्मीचं आगमन. दिव्याच्या प्रकाशात देवी उतरते असं मानलं जाते की दिवे लावताना ओम श्री ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणा. दिव्याचा त्या तेजात तुमचं घर तेजोमय होतं, नकारात्मकता शक्ती दूर होतात आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होते. म्हणून मातीचे दिवे नक्की घ्यावेत. कोणी हा विचार करतो की आमच्याकडे खूप सारे दिवे साचलेले आहे, आधीच खूप सारे दिवे आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी पाच तरी दिवे नवीन नक्की घ्यावे. मातीच्या दिव्याचा एक वेगळे महत्व आहे आणि मातीची चूल याला सुद्धा खूप महत्व आहे.
आता आजकाल चुलीचा वापर होत नाही, पण मातीची छोटीशी का होईना आणि तसेच मातीची चूल याचे या दिवशी खूप महत्व आहे. आता गॅस असल्यामुळे त्या मातीच्या चुलीकडे दुर्लक्ष होतो, पण त्या मातीच्या चुलीमध्ये खरी लक्ष्मी असते, खरी अन्नपूर्णा देवीचा वास असतो. तर त्या दिवशी मातीची चुलीची पूजा करा आणि ती आपल्या घरामध्ये नक्की आणा. यानंतर कमळगट्ट्याची माळ, ही माळ देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. कमळ हे निर्मळतेचं आणि पवित्रतेचं प्रतीक आहे. लक्ष्मी देवीचं आसन कमळाचंच आहे, म्हणून या दिवशी कमळगट्ट्याची माळ घेऊन ती देवीला अर्पण करा. पूजनेच्या वेळी ही माळ वापरा आणि देवीसमोर ठेवा. या माळेतून देवीला स्थैर्य लाभतं आणि ती घरात स्थिर राहते. कमळगट्ट्याची माळ घेतल्याने घरात सौभाग्य, संपत्ती आणि मानसिक शांतता वाढते. माता लक्ष्मीला कमळाचे फूल हे खूप प्रिय आहे, पण आपण रोज तिला कमळाचे फूल वाहू शकत नाही, म्हणून ही कमळगट्ट्याची माळ घ्या आणि ती नेहमीसाठी आपल्या देवघरामध्ये ठेवा. तर ते कमळाची माळ श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवू शकतो आणि आपल्या पूजेमध्ये रोज वापरू शकतो. आता सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे लक्ष्मीची मूर्ती किंवा यंत्र. या दिवशी देवीची नवी मूर्ती किंवा लक्ष्मी श्रीयंत्र घेणं अत्यंत शुभ असतं. पूजेसाठी नवीन मूर्ती आणा, तिचं स्नान करून तिला फूल, कुंकू आणि हळद अर्पण करा आणि दीप प्रज्वलित करा. लक्ष्मी श्रीयंत्र हे ठेवल्यामुळे त्यामुळे धनप्रवाह अखंड राहतो आणि खर्चावर नियंत्रण मिळते. देवी समोर श्रीसूक्त किंवा लक्ष्मी अष्टकम म्हणावं. ही मूर्ती देवीचं साक्षात रूप आहे. ती घरात ठेवली की लक्ष्मी स्थिर राहते. श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचे आसन आहे, तर श्रीयंत्रावरती अत्यंत महत्त्वाच्या सेवा केल्या जातात. श्री सूक्ताचा पठण करून किंवा श्री महालक्ष्मी देवी नमो नमः या मंत्राचा जप करून. या व्यतिरिक्त काही वस्तू आहेत ज्या घ्यायला हव्यात, जसे की कुबेर मूर्ती, कारण कुबेर धन धनाध्यक्ष आहे, त्यांच्या कृपेने संपत्ती वाढते. पितळी ताट किंवा कलश, कारण पितळ ही शुभ धातू आहे आणि तिचा वापर पूजेत केल्याने देवी प्रसन्न होते. तसेच तुळशीचे रोप घेणं हेही फार शुभ मानलं जातं, कारण तुळस ही लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि ती घरात नकारात्मकता दूर ठेवते. देवीला चढवण्यासाठी नवा खण किंवा ओढणी घ्या, हे सौभाग्याचं प्रतीक आहे. किंवा पितळेची, तांब्याची जे वस्तू तुम्हाला आपल्या पूजेकरिता हवी आहेत ती या दिवशी नक्की घ्या. पूजेच्या वेळी वापरण्यात येणारी घंटा किंवा पितळी ताट, तुम्हाला जे शक्य होतील, जे आता आवश्यक वस्तू आहे ती त्या दिवशी घ्या, किंवा एखादी छोटासा दिवा, अशा वस्तू घ्या. पण चुकूनही तुम्ही या दिवशी लोखंडाच्या वस्तू घेऊ नका. शेवटी हे लक्षात ठेवा की या वस्तू घेताना मनात शुद्ध भावना असाव्या, लोभ किंवा दिखावा नसावा. लक्ष्मी तिथं लक्ष्मी तिथं राहते जिथं भावना पवित्र असतात. वस्तू घेताना देवीचं नाव घ्या आणि म्हणा, महालक्ष्मी माता माझ्या घरात स्थिर नांदा आणि आम्हाला धनसंपत्ती, आरोग्य आणि शांती दे. या दिवशी घेतलेल्या वस्तू सोन्यापेक्षा मोलाच्या ठरतात, कारण त्या देवीच्या कृपेचं प्रतीक आहे आणि त्या आपल्या आयुष्यात प्रकाश आणि आनंद आणतात. म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी या शुभ वस्तू घ्या, या वस्तू जरूर घ्या. तुमचं घर सुखाने, प्रेमाने आणि समृद्धीने उजळो. तसेच या दिव-, धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मीची पूजा करताना तिच्यासाठी नवीन कपडे घेणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. ज्याप्रमाणे आपण आपल्या घराच्या मा-, मानाच्या पाहुण्याचं स्वागत नव्या कपड्यांनी आणि सजावटीने करतो, तसंच लक्ष्मी देवीचंही स्वागत नव्या वस्त्रांनी केल्याने ती प्रसन्न होते. या दिवशी देवीसाठी हलकुंड रंगाचा लाल कपडा किंवा गुलाबी कपडा घेणं अतिशय शुभ असतं. हे रंग संपन्नता, सौभाग्य आणि ऊर्जेचं प्रतीक आहे. म्हणून देवीच्या वस्त्रात जितकं तेजस्वी रंग असेल तितकं तिचं रूप अधिक प्रसन्न दिसतं. धनत्रयोदशीच्या दिवशी तसेच हलकुंड, हलकुंड म्हणजे आपण जे पूजेमध्ये हलकुंड वापरतो ते हलकुंड, तर हे पूजेच्या दुकानात मिळून जातील. तर धनत्रयोदे धनत्रयोदशीच्या दिवशी हलकुंड म्हणजे हळदीचा खडा तुकडा जो पूजेच्या दुकानामध्ये किंवा कोणत्याही दुकानात मिळून जातो. हा हलकुंड खूप शुभ मानला जातो, कारण हळद ही लक्ष्मीचं प्रतीक आहे. जिथं हळद असते तिथं समृद्धी, आरोग्य आणि सौभाग्य ना सौभाग्य नांदतं. हळदीचा खडा घरात ठेवला की घरात धनाचा प्रवाह वाढतो आणि दारिद्र्यता दूर होते. आणि त्याचबरोबर धने, धने हे अत्यंत शुभ असतात. धने हे या दिवशी पूजेमध्ये ठेवून त्याची पूजा करायची असते. त्याला हळद कुंकू वाहून धनत्रयोदशीच्या दिवशी धने हे अत्यंत शुभ आहे. तर या दिवशी धन्याची पूजा नक्की करा. हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. या दिवशी धने घेऊन आणून पूजा करा, नवीन धने घेऊन आणून पूजा करा. पण या दिवशी कोणालाही आपल्या घरचे उसने धने कोणालाही देऊ नका. हलकुंड आणून तो देवीसमोर ठेवावा, त्यावर हळद कुंकू फूल ठेवून पूजन करावं. त्या हलकुंडाचा देवीच्या चरणी अर्पण करावं आणि नंतर तो घराच्या तिजोरीत किंवा धान्याच्या डब्यात ठेवावा. असा विश्वास आहे की या याने लक्ष्मी घरात स्थिर राहते आणि कधीही धनाची कमतरता भासत नाही. तसेच धनेही देवीसमोर ठेवावं आणि पूजनानंतर घरातील धान्याच्या भांड्यात टाकावं. याचा अर्थ असा की घरात संपत्ती, धनसंपत्ती आणि लक्ष्मी सदैव राहील. या धान्याचा अर्थ केवळ मसाला नाही तर समृद्धीचं प्रतीक आहे. कारण जसं धने छोटं असतं तसं सुगंध देतं, तसं देवीचं आगमन छोट्या कृतीतूनही मोठं फळ देतं. म्हणून लक्षात ठेवा, धनत्रयोदशीच्या दिवशी मसाल्याच्या दुकानात हलकुंड आणि धने दोन्ही आणा. त्या वस्तू देवीसमोर ठेवून पूजन करा आणि त्या वस्तू तुमच्या घरात लक्ष्मी, आरोग्य आणि धनसंपत्ती आणतात. आणि सर्वात महत्त्वाचं मीठ, मीठ म्हणजे लक्ष्मीचं स्वरूप आहे. तर नवीन मीठ या दिवशी नक्की आणा. जे तर जेवढ्या पण वस्तू सांगितलेल्या आहे त्या या दिवशी नक्की आणा आणि आपल्या लक्ष्मीचं घरामध्ये स्वागत करा.